हॅलो एव्हरीवन, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बोलल्याप्रमाणे recipe शेअर करते आहे लाडूची. तर अगदी हे healthy ladoo आहेत. तर मी इथे बघा शेंगदाणे घेतलेत आणि मखाना घेतला आहे. तर ह्याला ऑप्शन म्हणून खारीक आणि खोबरं हे घेऊ शकता, ज्याला जे ऑप्शन पाहिजेत ते तसे करू शकतात लाडू. त्याप्रमाणे इथे बघू शकताय तीळ घेतलेत, सफेद तीळ आणि सूर्यफुलाची बी घेतल्यात, भोपळ्याचे बिया, जवस आणि डिंक घेतला आहे. आणि आपल्याला हवं तसं तुम्ही प्रमाण घेऊ शकता लाडू करण्यासाठी, ज्याला जसं हवं आहे तसं कमी जास्त करू शकता. आणि तसंच ड्रायफ्रूट आणि तुपाचा पण समावेश आहे याच्यामध्ये. तर शेंगदाण्याच्या जागी खोबरं घेऊ शकता. मला शेंगदाण्याचे करायचे होते म्हणून मी शेंगदाणे घेतलेत. तर हे बघा साजूक तूप आहे. तर इथे मी पहिले कढईमध्ये तूप घेते, कारण त्याच्यामध्ये जे डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे अगदी तो फुलेपर्यंत. तर मी याच्यामध्ये डिंक टाकला आहे आणि त्याला पूर्ण फुलून द्यायचं आहे. तुपामध्ये ना पूर्ण डिंक असा फुलून द्यायचा आहे ना, तर मग ते पूर्ण कचकच लागते लाडूमध्ये. तो फुलल्यामुळं, फ्लफी झाल्यामुळं अगदी खुसखुशीत लाडू होतात. आणि ह्याचा तर सर्वांना फायदे माहीत आहे डिंकाचे. याच्यामुळे हाडं मजबूत होतात, कंबरदुखी जे काय असेल त्रास ते होत नाही. तसंच मी त्या कढईमध्येच थोडंसं तूप राहिलं होतं, त्यामध्ये मखाना मी रोस्ट करून घेते पूर्ण. तर मखाने पण असे मऊ असतात, तर ते पूर्ण क्रिस्पी कडक होईपर्यंत पूर्ण त्याला परतून घेते तुपामध्ये, जेणेकरून त्याची छान पेस्ट होईल. आणि यामध्ये ना आपलं तुपाचं प्रमाण किती ठेवायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. जर जास्त तूप हवं असेल तर पूर्ण तुपामध्ये सर्व गोष्टी तळून घ्यायच्यात आणि मिक्स करताना पण तूप वगैरे टाकू शकतोय. पण जास्त तूप टाकलं तरी पण ते जास्त दिवस लाडू राहणार नाहीत किंवा एक नंतर नंतर वास येऊ लागतो लाडूचा. तर एक जास्तीत जास्त महिनाभर हे लाडू टिकतात विदाऊट फ्रीज. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये बिना तूप टाकता या ज्या सीड्स आहेत ना, या बिया आहेत ना, भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफूल बिया, तर ह्या मी रोस्ट करून घेते. अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेते. आता या बियांचाही किती फायदा होतो हे काहींना माहितीच असेल. तसंच ज्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स असतात त्यांनी तर नक्की ह्याचं म्हणजे खाल्ल्या पाहिजेत ह्या बिया. तर मग तसंच माझे केस बघू शकता, मला वाटते वर्ष झाले या बिया खाते आणि अगदी छान फायदा होतो याचा. त्यासोबतच जवस, जवस तर खूप healthy आहे, आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, केसांसाठी म्हणा, स्किनसाठी म्हणा, नंतर कुठल्याही गोष्टीसाठी. पहिले तर बायका किती जवसाचा उपयोग करायच्या, चटण्या बनवायच्या जेवणामध्ये वगैरे. तसंच मी तीळ घेतले कारण हिवाळा चालू आहे आणि तीळ थोडे उष्ण असतात, तसंच कॅल्शियम भरपूर असतं तिळामध्ये. सो त्यामुळे तिळाचं तर इथं मेन इन्ग्रेडियंट आहे तीळ. तर छान पद्धतीने हे बघा सगळं छान भाजून घेतलं आहे आणि त्याची मी आता पेस्ट बनवणार आहे. काही जण ओबडधोबड ठेवू शकतात जे मोठी लोकं खाणार आहेत, पण ही मी माझ्या मुलगी पण माझी खाणार आहे. सो मी बारीक पेस्ट करणार आहे, जेणेकरून खाताना तिला काय दिसू नये की बाबा हे, कारण तिला काही यातलं आवडत नाही खायला, मखाना सोडला तर. तर तिनेही तो लाडू खावा आवडीने, म्हणून मी अगदी पेस्ट बनवते, जेणेकरून तिला ओळखणार नाही ती की त्यामध्ये काय काय टाकले. तर त्यामध्येच ना मी शेंगदाणे असे पूर्ण रोस्ट केले, छान भाजल्यात आणि त्याचीही पेस्ट बनवली, कारण शेंगदाण्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं जेव्हा गूळ शेंगदाणे एकत्र येतात, अगदी छान उपयोग होतो त्याचासुद्धा रक्तवाढीमध्ये.
सो त्यामुळं मला आवडतात शेंगदाण्याचे लाडू, घरात सर्व आवडीने खातात. विशेषतः माझी मुलगी शेंगदाणा गुळाचे लाडू तिला भरपूर आवडतात. तर मी इथं गूळ घेतला आहे बघा, कारण मी गूळ टाकणार आहे. थोडेसे गोड झाले की ते खाण्यासाठी पण बरे वाटतात. आणि याच्याऐवजी याला ऑप्शन म्हणून खजूर असतो ना, तर तो खजूर पूर्ण बारीक करून घ्यायचा बिया काढून, आणि फक्त खजूर वापरून आपण लाडू बनवू शकतो, कारण खजूरने गोडवा येतो लाडूला छानपैकी. तर बघा मी असं तुपामध्ये पूर्ण गूळ मिक्स करून असं पूर्ण बुडबुडे येईपर्यंत त्याला गरम करायचा. तसंच मी ह्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर मिक्स केली होती या पेस्टमध्ये, ऑलरेडी माझ्याकडे पावडर बनवलेली होती. तर हे बघा गरम गरम टाकलं ना, तर हे गरम गरम मिक्स करून याचे लाडू वळायचे, कारण थंड झाल्यानंतर बनतात लाडू, पण गरम गरम झाले की ते घट्ट राहतात लाडू. पूर्ण हाताने मी मिक्स करून घेणार, म्हणजे गूळ पूर्ण सगळीकडे पसरेल आणि छानपैकी लाडू बनवून दाखवते तुम्हाला. तर बघितलं ना किती सिंपल आहे लाडू बनवण्याची पद्धत. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही जण मेथी डिंक जास्त वापरतात, काही जण गव्हाचं पीठ वापरतात आणि छान लाडू बनवतात. तर प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत, चव वेगळी असते. सो अगदी सिंपल आहेत हे लाडू, तुम्ही अगदी वर्षभरसुद्धा खाऊ शकता. असं काही नाही की हिवाळ्यातच खाल्ले जाणार. ते बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आणि तूप पण मी व्यवस्थित वापरले, जास्त पण नाही कमी पण नाही, कारण तुपाचा पण तेवढाच फायदा आपल्या शरीरासाठी. तर अगदी हे छान महिनाभर टिकतात लाडू. असे कंटेनरमध्ये, हवाबंद कंटेनरमध्ये आपण ठेवू शकतो. तर हे लाडू ना घरातले मोठे तसेच लहानसुद्धा आवडीने खातले, एवढे टेस्टी बनतात लाडू. तर ॲज अ बिझनेस म्हणून तुम्ही याचा उपयोग करू शकताय. अगदी घरामधूनच असे होममेड लाडू तुम्ही विक्री करू शकताय. तर हा छान ऑप्शन आहे स्मॉल बिझनेससाठी, कारण सध्या तरी ना हे healthy खाणं खूप गरजेचं आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा हा ऑप्शन अगदी छान आहे. जे वर्किंग वुमन आहेत किंवा जे कोणी ज्यांना जमत नाही आहे तर त्यांना आपण हे विक्री करू शकतो आहे. तर विक्रीसाठी म्हणजे काय प्राईस कशी काढायची डिटेल्स जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करा, मी नक्की शेअर करेन तुमच्याशी. तर video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा.